नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत चैत्र नवरात्रीचे 7 दिवस संपल्यानंतर 8व्या दिवशी अष्टमी आपण साजरी करतो. त्या दिवशी देवीला ही एक वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात व आपल्या सर्व मनोकामना देवी पूर्णसुद्धा करते. तर तो उपाय कोणता आहे तेच आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी टाकलेले असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. चैत्र नवरात्रीचे 7 दिवस संपले की त्यानंतर 8वा दिवस म्हणजे अष्टमी. यावर्षी 16 एप्रिल या दिवशी असणार आहे. नवरात्रीत अष्टमी आणि नवमीच्या दिवसांना खूप महत्त्व प्राप्त झाले आहे. अष्टमीच्या दिवशी दुर्गेच्या महागौरी स्वरूपाची पूजा केली जाते. तसेच या दिवशी होम करून सप्तशतीचा पाठ देखील केला जातो. अष्टमीला देवीला प्रसन्न करण्यासाठी प्रभावी सेवा आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. माता दुर्गाला आवडणारी फुलं तिच्या चरणी अर्पण केल्यास माता दुर्गा प्रसन्न होते. त्यामुळे महाअष्टमीच्या दिवशी दुर्गा मातेला 8 जास्वंदाची फुलं अर्पण करायची आहेत. आपल्या घरी माता दुर्गाचा फोटो असेल तर त्या फोटोच्या चरणी तुम्ही हे फुलं अर्पण करू शकता किंवा आपल्या देवाऱ्यामध्ये देवीची मूर्ती असेल तर तिच्या चरणी हे 8 फुलं आपणास अर्पण करायची आहेत. असं केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना देवी नक्की पूर्ण करते. अष्टमीच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचा पाठ अवश्य करावा. नवरात्रीच्या आधीच्या दिवसात तुम्हाला हा पाठ करणे जमलं नसेल तर अष्टमीच्या दिवशी हा पाठ अवश्य करावा. यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी येईल. आपल्या ऑफिसमध्ये किंवा घरामध्ये, दुकानामध्ये अष्टमीच्या दिवशी हवन करून घ्यावे. यामुळे आपल्या घरातील सदस्यावर किंवा ऑफिसमधल्या सहकार्यावर येणारं संकट दूर होतात. दुर्गा अष्टमीच्या रात्री घराच्या मुख्य दरवाजावर गाईच्या तुपाचा दिवा अवश्य लावला पाहिजे. हे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की यामुळे ग्रहदोष दूर होतात आणि सौभाग्य वाढत असते. महाअष्टमीच्या रात्री देवीच्या मंदिरात 16 शृंगार अर्पण करायचा आहे. यामुळे आपणास अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. असं केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि घरातील सर्व सदस्यांमध्ये प्रेम आणि आपुलकी वाढत असते. किंवा देवाऱ्यामध्ये जी आपली दुर्गा मातेची मूर्ती आहे तिच्या चरणी आपण 16 शृंगाराच्या वस्तू अर्पण करू शकता. चैत्र नवरात्रीत देवीची अशा प्रकारे पूजा केल्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते व घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढत असतो. चारी नवरात्रीचे उद्देश वेगवेगळे आहेत. पुराणामध्ये चैत्र नवरात्रीला आत्मशुद्धी आणि मुक्तीचा आधार मानले आहे.
या दिवसामध्ये ईश्वरीय शक्ती उपासकासोबत असते आणि त्यांच्या प्रत्येक मनोकामना पूर्ण करण्यास मदत करते. शेवटचा आणि प्रभावी उपाय आपण पाहणार आहोत. गुलाबाच्या फुलामध्ये कापुराची एक वडी ठेवायची आहे व हे माता दुर्गेच्या चरणी अर्पण करायचे आहे. मात्र हा गुलाब लाल रंगाचा असावा. असं केल्यामुळे आपल्या घरातील सर्व अडचणी दूर होतात. आपल्या मनातील सर्व मनोकामना या उपायामुळे पूर्ण होतात व आपल्या मनातील कठीणातली कठीण इच्छा या उपायामुळे नक्की पूर्ण होते. ज्योतिषीयदृष्ट्या विशेष महत्त्वपूर्ण चैत्र नवरात्रीत सूर्याचे राशी परिवर्तन होते आणि या दरम्यान सूर्य मेष राशीमध्ये प्रवेश करतो. चैत्र नवरात्रीपासून नववर्ष पंचांगाची गणना सुरू होते. नवरात्रीचे 9 दिवस खूप शुभ मानले जातात. या दरम्यान कुठलेही शुभकार्य अगदी न विचार करता आपण मुहूर्त न बघता देखील करू शकता, कारण पूर्ण सृष्टीला आपल्या मायेने पांघरणारी आदिशक्ती या काळात पृथ्वीवर असते. चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून हिंदू नववर्षाची सुरुवात होते. चैत्र प्रतिपदेपासून हिंदू नववर्षाची सुरुवात होते. तिसऱ्या चैत्र नवरात्रीत प्रभू विष्णूंनी मत्स्य रूपात पृथ्वीची स्थापना केली होती. नंतर प्रभू विष्णू प्रभू राम या स्वरूपात देखील चैत्र नवरात्रीत प्रकट झाले होते. म्हणून या दिवसांचे खूप महत्त्व आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.